च्या 3 दिवसापूर्वी वर्ल्ड कल्चर फेस्टिवल नावाचा एक कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये भारताबाहेरच्या 10 ते 15 देशांनी सहभाग घेतला. ते विद्यार्थी या कॅम्पसमध्ये वेगवेगळ्या संस्थेमध्ये शिक्षणासाठी आलेले आहेत. तर हे सगळं होत असताना या कल्चर ऍक्टिव्हिटीमध्ये एक बांगलादेशचा स्टॉल त्या ठिकाणी होता. त्या बांगलादेशच्या स्टॉलला एक बांगलादेशचा झेंडा होता. हे सगळं तिथं बघितल्यानंतर स्थानिक विद्यार्थ्यांनी त्याच्यावरती आक्षेप घेतला आणि संबंधित प्रशासनाला, MIT प्रशासनाला याच्याबद्दल कळवलं. कळवल्यानंतर त्यांनी त्याला कुठलाही दखल घेतली नाही. त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता युवा मोर्चाशी संपर्क केला. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही त्यांना लेखी स्वरूपाचं निवेदन करा. ते लेखी स्वरूपाचं निवेदन आमच्याकडे आता आमच्याकडे आहे, परंतु त्या लेखी स्वरूपाच्या निवेदनामध्ये त्यांनी परत पुन्हा एकदा त्या स्टॉलच्या माध्यमातून काही दखल घेतली नाही. तो फेस्टिवल तसाच चालू राहिला. तर त्यानंतर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी पुन्हा भारतीय जनता युवा मोर्चाकडे तक्रार दाखल केली, आमच्या विद्यार्थी आघाडीकडे तक्रार दाखल केली. मग त्या तक्रारीचं आम्ही बघितल्यानंतर आम्ही ज्यावेळी ह्या कॅम्पसमध्ये आलो तर बांगलादेशचा फूड स्टॉल तिथे लागला होता. काही विद्यार्थ्यांचे नाच गाणे किंवा त्यांची संस्कृतीचं जे काही प्रदर्शन करत होते चालू होतं. परंतु आम्ही तिथे गेल्यावर सांगितलं तुम्ही इथे झेंडा लावू नका, बांगलादेशचा झेंडा, पाकिस्तानचा झेंडा या भूमीवरती फडकवणं आम्ही करून देणार नाहीये. आणि आम्ही त्याला निषेध करायला लागलो. तर त्यांनी त्याच्या निषेधार्थ म्हणून दुसरा झेंडा परत पुन्हा त्यांनी तिथं आम्हाला आणून दाखवला, आमच्या समोर लावला झेंडा. जेव्हा त्या प्रकार तो दिसला त्यानंतर आमचे काही पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना राग अनावर झाल्यानंतर त्यांनी तो स्टॉल उद्ध्वस्त केला. त्यानंतर तिथला झेंडा जाळून टाकला आणि तिथं भारत मातेच्या जयघोष केला, बांगलादेश मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. आणि इथून पुढच्या काळामध्ये असं कॅम्पसमध्ये कुठल्याही प्रकारची देशविरोधी जे काही कृत्य करणारे देश आहेत, देशाच्या विरुद्ध आपल्या घरात वाटणारे जे काही देश आहेत त्यांचं समर्थन आम्ही ह्या म्हणजे पुण्यात नाही तर महाराष्ट्रात आम्ही करून देणार नाही.
याच्यामध्ये प्रशासनाची चूक आहे असं वाटत नाही, कारण प्रशासनाने त्यांना परवानगी दिल्यानंतरच त्यांनी उभारलं असेल. प्रशासनाने अगोदर त्याच्यावरती जर सांगितलं असतं उभारू नका, त्यांनी उभारलं असतं.
नाही, आता प्रशासन म्हणजे प्रशासन तुम्हाला कुठलं म्हणायचं, MIT प्रशासन. आता MIT प्रशासनाने सांगितलं की तो त्यांच्या ऍक्टिव्हिटीचा एक भाग आहे, आम्हाला त्याबद्दल म्हणणे नाहीये. कुठल्याही देशातला माणूस किंवा कुठल्या वेगळ्या राज्यातला आलेला माणूस त्याच्या संस्कृतीबद्दल प्रेम दाखवल किंवा त्याची संस्कृती तो आत्मसात करत असेल तर काय आम्हाला हे वाटत नाही. परंतु बांगलादेश सारखा देश, पाकिस्तान सारखा देश, या देशाने कायम आपल्या हिंदू माता भगिनींवरती अत्याचार केलाय. आता मागील 6 महिन्यापूर्वी आपल्या एका हिंदू बांधवाला दीपू बोस म्हणून जो काही बांधव आहे, दीपू दास, हा, तर त्याच्यावरती अत्याचार केला, त्याला जाळून मारलं. ही घटना आता 6 महिन्यापूर्वी झाली. त्याच्या आधी पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पेलगाम सारख्या ठिकाणी असेल, बाकीच्या ठिकाणी असेल, वेगवेगळ्या ठिकाणी कंटिन्युअसली ते अतिरेकी कारवाया करतात, आपल्या निष्पाप लोकांना मारतात. या पुण्यातले 2-3 नागरिकांना त्यांनी त्या मागच्या पेलगामच्या विषयामध्ये ठार मारले. आपल्या पुण्यातले नागरिक आहेत ते, पण असे सगळ्याच भागातल्या नागरिकांना त्यांनी जात विचारून मारले, हे लक्षात घ्या. मग हीच त्यांची संस्कृती आहे. मुळात मला सांगायचं ते आमच्या डीएनए हा अतिथी देवो भवचा डीएनए आहे. आम्ही साधू संतांच्या भूमीमध्ये राहतो आणि आजपर्यंत तुम्ही बघा, भारतीय जनता युवा मोर्चाचे असू अथवा कुठल्याही विद्यार्थी संघटनेचे असो, मी पुणे एक नागरिक म्हणून सांगतो की कुठल्याही संघटनेच्या विद्यार्थ्यांनी असं बाहेरच्या येणाऱ्या देशातल्या कुठल्याही नागरिकांना अथवा कुठल्याही विद्यार्थ्याला त्रास कधी दिला नाहीये. या उलट जर तुम्ही बघितलं असेल, मागील वर्षामध्ये अमेरिका असेल किंवा ऑस्ट्रेलियात असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना तिथं मारल्या जातं, गोळ्या घातल्या जातात. परंतु ह्या ठिकाणी हे विद्येचं माहेरघर आहे, हे जी जाण आम्हाला आहे आणि इथं विद्याचं शिक्षण घेण्यासाठी हे कुठल्याही देशातलं यावं याबद्दल आमचा आक्षेप नाही. परंतु तुम्ही तुमची संस्कृती आमच्यावरती दाखवणं, तिथं झेंडा दाखवणं, सुदान सारख्या विद्यार्थ्यांनी त्यांची संस्कृतीचा एक नृत्य सादर केलं, त्या नृत्यामध्ये त्यांनी त्यांच्या तलवारी नाचवल्या. ही कुठली संस्कृती? तुम्ही आमच्यावरती दहशत तयार करण्याचा प्रयत्न करताय का? त्यातनं नक्की काय तुम्हाला संदेश द्यायचा आहे? 10 विद्यार्थी स्टेजवरती आता तलवारी घेऊन नाचतात, ही कुठली संस्कृती? ही संस्कृती आम्ही नाही ना चालून देणार. हा त्या आमचा सरळ मेसेज होता त्यांच्यासाठी की तुम्ही तुमची संस्कृती जी काय आहे, खाद्य संस्कृती आहे तुमचं, बाकी तुम्ही दाखवा, आम्ही आला त्याबद्दल नाही. परंतु बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, त्यांचा झेंडा नाही आणि त्यांचे कुठलेच विचार, त्यांचं लांगून चलन या भूमीवरती कदापि सहन केलं जाणार नाही.
याच्यानंतर भारतीय युवा मोर्चाचे अध्यक्ष म्हणून तुमची अशी सरकारकडे काही मागणी आहे की पाकिस्तान किंवा बांगलादेश विद्यार्थ्यांना बॅन करण्यात यावं असं काय आहे?
नाही, याबद्दल आम्ही कायदेशीर माहिती घेऊ आणि त्याच्यानंतरच आम्ही प्रशासनाशी बोलू. हे बघा, विद्या म्हणजे शिक्षणासाठी येणं, जर हे विद्यार्थी इथं आले, त्यांना पासपोर्ट भेटला, त्यांना व्हिसा भेटला, तर ते कायदेशीररित्या या ठिकाणी आलेले आहेत. परंतु इथं अनधिकृतपणे राहणारे बांगलादेशी जर असतील ना, तर त्यांना त्यांच्या भाषेत, इथलं ज्या भाषा त्यांना कळते त्या भाषेत त्यांना आम्ही पोलीस प्रशासनाकडे देऊन पुढची कारवाई ते पोलीस प्रशासन करेल.